याची नोंद घ्यायची. गाड्या पटपट नोंद करा. मैदानाला सुरुवात झाली. गाडी क्रमांक 1 वळला आणि गाड्या सुटण्यासाठी सज्ज झाल्या. प्रेक्षकांच्या नजरा खाली लागल्या, कारण सुंदर अशी लढत या गटामध्ये, पहिल्याच गटामध्ये सुंदर अशा 5 गाड्या या ठिकाणी सुटण्यासाठी सज्ज झाल्या. बऱ्याचशाच या ठिकाणी बैलगाडी मालक उपस्थित राहिलेत, परंतु या ठिकाणी गाडी नोंद करायला इकडे कोण येत नाही.
दीपक शेठचा
गाड्या पटपट नोंद करा. वेळेत या ठिकाणी मैदानाला सुरुवात झाली पाहिजे.
माननीय दीपक शेठचा सत्कार होत आहे. त्यानंतर प्रताप बापूंचा सत्कार होईल.
गाड्या सोडा.
माननीय तानाजी भाऊ यांचाही सत्कार होईल, तसेच नेताजी भाऊ यांचाही सत्कार होईल.
सलीम चाचा या मैदानातील गट क्रमांक 1 सोडा. राहिलेले बैलगाडी मालक कुणाची वाट बघत बसू नका, या आणि पटपट गाड्या नोंद करा.
तसेच दिनकराबा यांनी स्टेजवर यायचं आहे. खंबाळे गावातील सर्व ज्येष्ठ नागरिकांनी स्टेजवर यायचं आहे.
गाड्या सुटल्या,
सत्कार सोहळा पार पडत आहे.
गाड्या सुटल्या, गाड्यावर लक्ष द्या. गाड्या सुटल्या, गाड्यावर लक्ष द्या. गाडी क्रमांक या मैदानातला 1 सुटला. सुंदर असा शिस्तबद्ध मैदान खंबाळकरांचं. गाडी क्रमांक 1 पळतोय, गाड्यावरती लक्ष द्या. सुंदर अशा दोन गाड्यामध्ये लढत चालू आहे. अतिशय सुंदर.
पंच निकाल द्या.
खंबाळे गावातील सर्व ज्येष्ठ नागरिकांनी स्टेजवर यायचं आहे. सर्वांना एक विनंती आहे, सर्वांचं नाव घेतलं जाणार नाही तरी सर्व ग्रामस्थांनी खंबाळे गावातील वर स्टेजवरती यायचं आहे. त्यांचा सत्कार सोहळा पार पडत आहे.
पंच निकाल येऊ द्या.
आनंदाभाऊ सुर्वे, आंदूभाऊ तुम्ही पण या स्टेजवरती आणि पेटा 2 मिनिटं या, हा मान आहे आपला.
या ठिकाणी गाडी क्रमांक.